मागच्या व्लॉग तुम्ही पाहिला असेल की माझी तब्येत खराब होती, मी पुण्याला आले होते. त्यानंतर दोन दिवस मी विश्रांती घेतली, मी व्लॉग शूट नाही केला. तर हा काल रात्रीचा व्लॉग आहे एकदम फ्रेशमध्ये. आणि गणपती विसर्जनसाठी आम्ही आता कोल्हापूरला चाललो आहे. पुढचे दोन दिवस सचिनला वीकली ऑफ आहे, त्यानिमित्ताने आज दिवसभर त्यांनी ड्युटी केली आणि संध्याकाळी म्हणजे सात वाजता घरी आला. सगळं आवरून आता आम्ही निघालो आहे. घरातून निघून दहा मिनटं झाले आहेत आणि अजून आम्ही घराच्या जवळ स्टक आहोत, कारण सगळीकडे मंडळाचे गणपती जे आहेत ना तर ते जायला निघाले आहेत आणि प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे. आत्ता वाजले रात्रीचे बरोबर नऊ वाजून दहा मिनटं आणि पुढे जायला किती वेळ होईल, ट्रॅफिक किती लागेल कुणास ठाऊक. असली गर्दी झाली आहे ना की इथे एक बाजूला मोठी गाडी स्टक झाली आणि इथे आमची
तिकडे बघ, तिकडे बघ, काच उघड.
घे घे पण जास्त खेटू नकोस. सर्व धर्म समानता जी आपण म्हणतो ती मला इथे प्रत्यक्षात पाहायला मिळाली. इथे बघा मौलाना काका ट्रॅफिक क्लिअर करण्यासाठी किती हेल्प करतात. वाव, मस्त पंगत वाढलेली आहे इथे आणि ह्यांना बघून मलाच भूक लागली. मस्त ती पंगत बघून मलाच भूक लागली.
हम्म.
ती पंगत बघून मलाच भूक लागली रे, असं वाटलं बसावं जाऊन. आरामात एक तास लागला असेल आम्हाला आमच्याच एरियामधून बाहेर पडायला.
जय श्रीराम, जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान वायुवेगात पोहोचले खरे, पण दीड.
खरं सांगू का तर जरी मी दोन ते तीन दिवस विश्रांती घेतली असेल घरामध्ये, पण काही प्रमोशन शूट होते ते देणं पण खूप महत्त्वाचे होते. त्यात इतकं एक्झॉस्ट झाले होते ना की असं फ्रीडम काय असतं हे वाटतच नव्हतं. पण आज याच्यासोबत पुन्हा प्रवास करत असताना खूप बरं वाटलं. थोडा वेळ का असेना, पाच सहा तास खूप छान आमचे जाणार होते. प्लॅनिंग केलं होतं छान हा प्रवास स्पेंड करूया एकत्र, पण आता झालं असं काय मी तुम्हाला पुढे सांगतेच. कालपर्यंत दवाखान्याच्या गोळ्या होत्या त्या संपूर्णच गेल्या होत्या. पॅरासिटामॉल एक्स्ट्रा घेऊन मी प्रवास करत होते, कारण मला माहिती आहे की हा ताप काय थांबणाऱ्यातला नाही. डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलं होतं की दोन आठवडे तुमचे जाणार आहे, because हे व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. पण मला आता काही विश्वास राहिलेला नाही आहे पुण्यातल्या दवाखान्यावर, तर मी आता ठरवलं आहे की कोल्हापूरला गेल्यानंतर तिथेच जाऊन आता द दवाखान्यात दाखवेलच.
झोपले होते मी बराच वेळ. त्यानंतर आत्ता मॅकडीला आलो आहे, तर खायची काही इच्छा नव्हती, त्यामुळे इथे आलो आहे.
मला शक्यतो प्रवासामध्ये खरंच जास्त झोप येत नाही, पण मी औषधं खाऊन प्रवास केला आणि मला इतकं रिग्रेट फील होत होतं. मी इतकं सचिनला माफी मागत होते की यार मला नाही झोपायचं होतं, तू मला का नाही थांबवलंस, मला कशी झोप लागली काहीच कळलं नाही. मी डायरेक्ट अशी झोपूनच गेले ब चालू कार चालू असताना. मी खूप वेळ त्याला सांगत होते की यार ॲटलिस्ट मला जागवायचं होतं, पण तो बोलला यार तू एवढी गोड झोपली होतेस, कशाला तुला हे करायचं. आणि बाय the way मी जागी असते त्यावेळेस तो गाडी फार स्लो चालवतो, तर मी आता खूप कॉन्सन्ट्रेट करून ड्राईव्ह करत होतो म्हणे तू झोपलेली असताना, बट it's okay, तुझी झोप पण महत्त्वाची होती म्हणे. मग म्हटलं ठीक आहे, काय करणार आता. मग त्यात आणि आमचा नेहमीचा खेळ, त्याची वॉच माझी वॉच बघणे, प्लस हां बाय the way he watch आहे ना मी त्याला गिफ्ट केली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच शेअर करेल. आता दोनच दिवस झाले त्याच्या हातातली वॉच घेऊन. त्यानंतर बर्गरमध्ये आम्ही मागवला होता माझा फेवरेट पनीर टिक्का बर्गर, जो की थोडा स्पायसी असतो. आणि सचिननी कॉफी घेतली आणि त्यांनी मॅक एग असा बर्गर घेतला होता. आणि ऑलरेडी आम्हाला साडेबारा वाजलेच होते, तर खाऊन मी कधी झोपले पुन्हा मला काहीच कळालं नाही.
मॅगडीमध्ये
आणि फायनली आम्ही कोल्हापूरला पोहोचलो.
पोहोचलो फायनली. तीन चाळीस झाले आता.
शिवचरणला थोडंसं अर्धवट झोपेत बघून असं वाटलं होतं की त्याला उचलून घ्यावं, पण म्हटलं नको जाऊ दे, त्याला झोपी देते, कारण की मला पण झोप आलेलीच होती तशी. सकाळचे आता ऑलमोस्ट चार वाजत चालले होते आणि ऑलरेडी इतका प्रवास झाला आहे आणि प्रवासात तर मोस्टली मी झोपूनच होते सोडा, पण थोडीशी कणकणी असल्यामुळे म्हटलं आराम करावा आणि पहाटे उठून दवाखान्यात जायचंच होतं. तर सकाळी उठलो आणि आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, तर त्यांचा <laughs> दवाखान्याचं उद्घाटन मीच केलं. दार उघडलं आणि आम्ही त्यांची वाट बघत होतो. तर आम्हीच पहिले पेशंट म्हणावे डॉक्टरांचे. तर मला माहिती आहे की किती पण काही झालं ना की मी नुसता कॉल जरी केला तर मला हे डॉक्टर प्रिस्क्राईब करून द्यायचे फोनवर सुद्धा.
आणि हो.
कोल्हापूरमध्ये आहे मी, पण फक्त आजचेच दिवस आहे, उद्या पुन्हा जायचं आहे, because आता नाशिकला जायला पाहिजे, मुलांची शाळा आहे म्हणून.